नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छत्तीस इंच मापाचं पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की त्या वापरून आपलं ब्लाऊजचं जे पेपर कटिंग आहे अगदी परफेक्ट येणार आहे. आणि आपलं पेपर कटिंग जर परफेक्ट असेल तर आपलं बावी ब्लाऊजसुद्धा परफेक्टच येणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सर्वात पहिले इथे बघू शकता आपण ब्लाऊजची जी उंची आहे तेवढाच आपल्याला इथे पेपर घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची उंची साडे तेरा प्लस एक इंच चौदा, साडे चौदा इंच लावून मी एक मार्क करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आडवी लाईन जी आहे ती आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर वरचा जो पेपर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून जो पेपर आहे तो आपल्याला उंची एवढाच घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण काढ काढणार आहोत छातीच्या घडीचं माप. तर कशा प्रकारे, तर छाती जी आहे ती पूर्ण छाती जी आहे ती आहे छत्तीस इंच. तर छत्तीसला आपल्याला चारनी डिवाईड करायचं आहे. तर जे काही येणार आपलं ते येणार आहे नऊ इंच. तर बघू शकता इथे छत्तीसला चारनी डिवाईड केलं तर नऊ इंच आलेलं आहे. आणि त्या नऊमध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे, म्हणजे आपली जी छातीची घडी आहे ती येणार आहे साडे दहा इंच. तर अशा प्रकारे आपल्याला छातीचं माप काढून आणि घडी लावता येतं. छातीची जी घडी आहे ब्लाऊजची कटिंग करताना तुम्ही पेपरवर कटिंग करा किंवा कापडवर कटिंग करा, अशा प्रकारे जी आपल्याला घडी घ्यायची असते डबल फोल्डिंगची ते आपण घेऊ शकतो. हाच फॉर्म्युला वापरून तुम्ही प्रत्येक साईजचा छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग काढू शकता. त्यानंतर आता आपल्याला कमरेचा सुद्धा काढायचा आहे. तर जी कमर आहे ती आपली आहे बत्तीस इंच, तर त्याचा चौथा त्याला सुद्धा आपल्याला बत्तीसनी चारनी डिवाइड करायचं आहे बत्तीसला. तर बघू शकता इथे, तर त्याचा आन्सर येतं आपलं आठ इंच. आठमध्ये आपल्याला एक इंच बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे ॲड करून जे काही आपलं आन्सर आलेलं आहे ते आलेलं आहे साडेदहा इंच. म्हणजे छाती आणि कमरसाठी आता आपल्याला इथे साडेदहा इंचाची घडी लावायची आहे. तर बघू शकता इथे रुंदीसाठी मी इथे साडेदहा इंचावर एक मार्क केलेला आहे. असेच आपल्याला तीन मार्क करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर उभी जी रेष आहे ती इथे अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपण प्रत्येक मापाच्या साईड प्रत्येक ब्लाऊजचं जे आहे ते छातीच्या घडीचं माप काढू शकतो. तर अशा प्रकारे जी आहे ती आपली सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण लावणार आहोत शो तर त्यानंतर आता आपण लावणार आहोत शोल्डर. तर पूर्ण शोल्डर जे आहे ते साडेपाच इंचावर इथे मार्क केलेला आहे आणि त्यानंतर मोंढा आहे तो सुद्धा आपल्याला इथे साडेपाच इंचावर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे मार्क केलेला आहे आणि आतमधल्या साईडचं जे काही अंतर आहे ते सुद्धा आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे साडेपाच इंचच असायला पाहिजे. त्यानंतर छातीचा चौथा भाग इथे लावलेला आहे नऊ इंच.
आणि त्याच्या बाहेर दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन आणि त्यानंतर इथे कमरेचा चौथा लावलेला आहे आठ इंच. त्याच्यानंतर बॅक साईड जो आहे तर तिथे एक इंचाचे बॅकचे टक्स आणि दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे आपण छातीचं आणि कमरेचं जे माप आहे ते पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि बाहेरच्या साईडनी जे स्टिचिंग मार्जिनची लाईन आहे ती सुद्धा आपण इथे आखून घेतलेली आहे. तर बघू शकता इशा इथे अशा प्रकारे बेसिक जे मापे आहे छाती, कमर, शोल्डर आणि मुंढा ते मापे जे आहे ते आपली परफेक्ट अशी इथे लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे इथे गळ्या गळा रुंदी आणि शोल्डर पट्टी. तर गळा जो आहे तो इथे मी लावणार आहे सव्वा दोन इंचाचा, की जेणेकरून आपला ब्लाऊजचा जो गळा आहे तो असा परसरट आणि छान असा यायला पाहिजे, म्हणजे पिचकल्यासारखं वाटायला नको. त्याच्यासाठी इथे मी सव्वा दोन इंच रुंदीला घेतलेला आहे आणि उंचीला सव्वा सहा इंच लावलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडनी सुद्धा मी इथे सव्वा दोन इंच रुंदीला गळा लावलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे लाईन आखून आपण एक बॉक्स तयार इथे झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला जो काही आपल्याला गळ्याचा आकार काढायचा असेल तो इथे आपण काढू शकतो. त्यानंतर लगेच आता आपल्याला लावून घ्यायचं आहे मोंढ्याचं माप. तर मोंढा बघू शकता मागच्या साईडचा जो आहे तो आहे दीड इंचावर आणि आतमधला जो आहे तो एक इंचावर असे दोन मार्क केलेले आहे. आणि त्याच्यात आपल्याला गोल आकार जे आहे ते मोंढ्याचे परफेक्ट असे काढून घ्यायचे आहे. तर हे आकार जर तुम्हाला परफेक्ट येत नसतील तर तुम्ही फ्रेंच कर्वचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर हे जे आकार येण्यासाठी आपल्याला थोडीशी प्रॅक्टिस केली तर हे आकार सुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असे येऊन जातात. त्यानंतर गळ्यामध्ये सुद्धा आपल्याला इथे गोल आकार अशा प्रकारे कोपऱ्यामधून पाव इंच किंवा अर्धा इंचाची तिरपी रेष देऊन गळ्याचा गोलाकार काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच आता आपल्याला लावायचा आहे खालच्या साईडनी क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी जी आहे ती ही अडीच आणि तीन इंचाची लावायची आहे. तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला अर्धा इंच देऊन अशा प्रकारे गोल आकारमध्ये थोडंसं कर्व द्यायचं. त्यानंतर आता आपल्याला द्यायचं कटोरीचा आकार. कटोरीसाठी आपल्याला घ्यायचा आहे साडेतीन इंचावर आतमध्ये एक मार्क केलेला आहे. त्यानंतर गळ्यापासून गळ्याला सुद्धा खालच्या साईडून दीड इंचावर एक मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला उभी ला-, लाईन जी आहे ती आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे वरून सुद्धा आपल्याला एक लाईन आखून घ्यायची, म्हणजे असा चौकोन आपला तयार होतो. आणि मोंढ्यामधून आपल्याला दोन ते सव्वा दोन इंचावर इथे अशा प्रमाणे दोन मार्क करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे जे तीन पॉईंट आहे ते तीन पॉईंट आपल्याला जोडून कटोरीचा जो गोल आकार आहे तो इथे अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक साईजसाठी कटोरी जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारच्या मापाची आपण काढू शकतो. आणि ही कटोरी अगदी व्यवस्थित परफेक्ट बसतोय. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आपण कटोरी जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं छत्तीस इंच मापाचं ड्रॉफ्टिंग जे आहे ते पूर्ण तयार झालेलं आहे. आणि मापे जी आहे ती अशाच प्रकारे आपण परफेक्ट जे आहे ते टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कट करायचं आहे. तर कट केल्याच्या नंतर अशा काही आपल्याला दिसतं. तर दोन भाग तयार इथे मधून कट कराय करून आपल्याला दोन भाग तयार करायचे आहे, एक पाठीमागचा आणि एक समोरचा. आणि समोरच्या भागाचे जे काही पार्ट आहे ते आपल्याला पूर्ण कट करून सेपरेट करून घ्यायची आहे आणि पाठीमागच्या भागाला जो आपल्याला गळ्याचा आकार आहे तो सुद्धा आपल्याला द्यायचा आहे. तर पाठीमागचा जो गळा उंची आहे ते इथे मी लावलेली आहे साडेआठ इंच. तर साडेआठ इंचावर मार्क करून आपल्याला जो काही गळ्याचा आकार आहे तो द्यायचा आहे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारच्या गळ्याची डिझाईनचा आकार तुम्ही देऊ शकता, गोल, चौकोन, पान, पंचकोनी, जो काही तुम्हाला आवडत असेल तो इथे गळ्याचा आकार जो आहे तो देऊन द्यायचा आहे. तर बघू शकता. त्यानंतर आता आपण इथे बघणार आहोत बाही. तर बाही उंची आणि बाही कशा प्रकारे कटिंग करायची ते सुद्धा मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. तर बघू शकता इथे जर तुमची बाही तुम्ही छोटी कापा किंवा मोठी कापा एल्बोपर्यंत, तर इथे बाहीची उंची जी आहे ती मी इथे साडेपाच इंच ठेवलेली आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आणि त्याच्या खाली ए दी खाली एक इंचाची मार्जिन घेतलेली आहे आणि बाहीची जी कॅप हाईट आहे ती घेतली आहे मी तीन इंच. आणि इथे खालच्या साईडनी आता आपल्याला लावायचं आहे दंडघेराच्या निम्मे. तुमचा जो काही दंडघेर असेल तर दंडघेराच्या निम्मे मी सहाही लावलेला आहे आणि त्याच्या बाहेर दीड इंच स्टिचिंग मार्जिन. त्यानंतर जी कॅप हाईट आहे त्याच्यावर सुद्धा मी दंडघेराच्या निम्मे सहा लावलेला आहे, आतमध्ये दोन इंच आणि बाहेरच्या साईडने दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे मी इथे लावून घेतलेला आहे. बघू शकता जी काही स्टिचिंग मार्जिन आहे त्याच्या आतमध्ये जे जे आलेलं आहे अंतर त्याचा आपल्याला मध्ये काढायचं आहे. तर अशा प्रकारे टेपच्या साईडनी साहाय्याने फोल्ड करून मध्ये काढून इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे इथे अशा प्रकारे दोन आपल्याला मार्क करायचे आहे अर्धा अर्धा इंचावर. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बाहीचा जो काही आकार आहे तो आपल्याला द्यायचा आहे. आणि ही बाही जी आहे ती शिवताना किंवा आपण कपड्यावर जोडताना अगदी परफेक्ट बसतं आणि ही बाही कमी पण पडत नाही. आणि अशा प्रकारे बाही कटिंग केली तर बघू शकता इथे अशा प्रकारे बाही आपली पूर्ण बाहीचं ड्रॉफ्टिंग सुद्धा मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कटिंग करून दाखवलेला दाखवलेला आहे आणि ही बाही परफेक्टच आपल्या <clears throat> ब्लाऊजला बसतं. तर अशा प्रकारे आपलं ब्लाऊजचं पूर्ण ड्रॉफ्टिंग झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटू आपण.